नमस्कार, आज आपण करणार आहोत उकडीचे रंगीत मोदक. त्यासाठीचे साहित्य आणि प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि त्याचबरोबर तांदळाची उकड आणि गुळचून कसे करायचे याची लिंकसुद्धा देत आहे. रंगीत मोदक करण्यासाठी खायचे रंग वापरणार आहोत. उकड पुन्हा एकदा नीट चांगली मळून घ्यायची आहे आणि
याचे असे तीन पोर्शन करून घेऊया.
पिठात रंग घालून गोळे नीट मळून घ्यायचे. लागत असल्यास पाणी किंवा तूप वापरा. हे रंग खूप गडद असतात, त्यामुळे अगदी थोडे थोडेच घालायचे आणि प्रत्येक रंग केल्यावर हात मात्र स्वच्छ धुवायचे, नाहीतर रंग एकात एक मिसळला जातो. आणि तयार झालेल्या प्रत्येक रंगीत पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे.
अशा प्रकारे आपले चार कलर तयार आहेत. एक असा मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा, व्यवस्थित गोल करून घ्यायचा. केलेले तीन जे गोळे आहेत ते त्याला असे लावून घ्यायचे थोड्या थोड्या अंतरावर, अशा प्रकारे.
आणि नेहमीप्रमाणे मोदकाची वाटी वळून घ्यायची. आणखी एक पद्धत, आधी थोडीशी वाटी वळून घ्यायची आणि बाहेरून थोड्या थोड्या अंतरावर रंगीत गोळे लावून पुन्हा वाटी वळायला सुरुवात करायची. सगळ्या कळ्या एकाच बाजूला मोडून मोदक नीट वळून घ्यायचा.
मोदक वळता वळता शेजारी मोदक उकडण्याची तयारी करून घ्यायची. एक एक मोदक चाळणीत ठेवून पाण्याचा हपका मारून पंधरा मिनिटं वाफ काढायची. पंधरा मिनिटं झाली आणि बाप्पासाठी रंगीत मोदकांचा नैवेद्य तयार. कशी वाटली वेगळी पद्धत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. सर्व गणेश भक्तांसाठी गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.